बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी भाजपच्या श्रद्धा रावराणे यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या निवडीनंतर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर यांनी वैभववाडी देऊन अभिनंदन केलं. या निवडीनंतर भाजपा पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. नगराध्यक्ष निवडीनंतर रावराणे काय म्हणाले पाहूया.
वाभे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लागली होती आणि अपेक्षेप्रमाणे ही निवडणूक बिनविरोध झालेली आहे, कारण या नगरपंचायतीवरती भाजपची एक हत्ती सत्ता आहे. एकूण सतरा सदस्यांपैकी सोळा सदस्य हे भाजपचे आहेत, त्यामुळे या निवडीची जी औपचारिकता होती ती फक्त केवळ आज बाकी होती आणि आज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याची घोषणा केलेली आहे. ही जी निवड आहे ती श्रद्धा रावराणे यांची नगराध्यक्षपदी निवड झालेली आहे. पक्ष धोरणानुसार ज्या विद्यमान नगराध्यक्षा होत्या नेहा मानकर यांनी राजीनामा दिला, त्याच्यानंतर निवडणूक लागली होती आणि आज याची अधिकृत घोषणा ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून झालेली आहे. आणि आज नवनिर्वाचित नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे आज आपल्यासोबत आहेत. रावराणे मॅडम, प्रथमतः कोकणसाद live तर्फे आपलं खूप खूप अभिनंदन. आपण नगराध्यक्षपदी विराजमान झालात. एकंदरीत पदाचा आता आज कार्यभार आपण घेतला, स्वीकारलात. कसा असणार आहे वैभववाडीचा पुढील विकास आणि काय धोरणं आहेत, कशा पद्धतीने आपण या शहराचा विकास करणार आहात?
नमस्कार, माझं नाव श्रद्धा रोहित रावराणे. वाभे नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीचे आदरणीय खा खासदार माननीय माननीय नारायण राणे साहेब, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांचं मनपूर्वक आभार मानते. तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ अधिकारी व माझे नगरपंचायतमधील सर्व नगरसेवक, नगरसेविका यांचेही मनापासून आभार मानते. नितेश साहेबांनी मला दिलेल्या त्यांचा विश्वास, त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे त्याला मी पूर्णतः माझ्याकडून माझी पूर्णतः त्यांना सा त्यांनी दिलेला विश्वास मी सार्थकी पाडणार आहे. त्यासाठी माझे पूर्ण पदाधिकारी, माझे सर्व नगरसेवक माझ्याबरोबर आहेतच आणि माझी क तालुक्यात जी कामं राहिली आहेत, ज्यांची आता सध्या जास्त गरज आहे, त्या सर्व कामांकडे आम्ही ऑलरेडी लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे. आता दोन वर्षात जेवढं माझ्याकडून होणार तेवढं मी सहकार्य, मला जे पदाधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल तसं आम्ही सर्व मिळून सर्व कामं करणार आहोत.
आपण आता आज नगराध्यक्षपदी विराजमान झालात, पहिलं ध्येय काय आहे शहराच्या विकासासाठीचं?
शहराच्या विकासासाठी ध्येय म्हणजे आता मार्च महिना चालू होईल, त्यामुळे सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पाण्याचा असतो. त्यासाठी आम्ही दोन महिन्यापासूनच सुरुवात केलेली आहे का काम करायला. आता पुढच्या ह्याच्यासाठी आमची कामं आता चालू झालीच आहेत. आता व उद्यापासून सर्व ज्या काही राहिलेली गो गोष्टी आहेत त्या करायला आम्ही स सर्व खंबीरपणे उभे आहोत.
भविष्यात वैभववाडी शहराचा विकास करण्यासाठी कसं धोरण असणार आहे, कशा पद्धतीने विकासाच्या योजना या शहरात राबवल्या जाणार आहेत?
विकासाच्या योजना, पाण्याचा प्रश्न, विकासाचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, हे जे काही प्रश्न असतील त्या माझ्या ग पूर्ण आमच्या पूर्ण नगरसेवकांकडून, माझ्याकडून आम्ही पूर्णतः त्या पूर्णतः काम पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यासाठी आता कामाला आमची सुरुवात झाली आहे.
धन्यवाद. या होत्या नवीन नगराध्यक्षा श्रद्धा रावराणे यांनी आज नगराध्यक्षपदी निवड झाल्याच्या नंतर भविष्यातील दोन वर्षात वैभववाडी तालुक्याची जी विकासाची कामं प्रलंबित आहेत ती विकासाची कामे मार्गी लावण्याचा विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंके, kokansad live, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.